नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
वाऱ्याच्या वेगामुळे जाहिरात फलक पडण्याची भीती, पालिकेने फलक काढण्याबाबत बजावली नोटीस. घाटकोपर येथील जाहिरात फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेनंतर ठाणे महापालिकेने दिलेल्या आदेशानुसार जाहिरात कंपन्यांनी 260 जाहिराती फलकांचे स्थैर्यता प्रमाणपत्र सादर केलं असलं तरी त्यातील एक जाहिरात फलक वाऱ्याच्या वेगाने पडून अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे. मंगळवारी सोसाट्याच्या वाऱ्यासह झालेल्या पावसादरम्यान ग्लॉडी अल्वारीस रस्त्यावरील भले मोठे जाहिरात फलक झुलताना दिसून आले. याबाबतची चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित होताच पालिकेने हा जाहिरात फलक काढण्याबाबत संबंधितांना नोटीस बजावली आहे. मुंबईतील घाटकोपर भागातील जाहिरात फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेच्या जाहिरात विभागाने शहरातील 14 बेकायदा जाहिरात फलक हटवण्याची कारवाई केली आहे. याशिवाय ठरवून दिलेल्या आकारांपेक्षा मोठ्या असलेल्या 32 फलकांवरील लोखंडी पत्रे काढून टाकण्याची कारवाई करण्यात आली असून त्याचबरोबर जाहिरात कंपन्यांनी 260 जाहिराती फलकांचे स्थैर्यता प्रमाणपत्र पालिकेकडे सादर केले. असे असले तरी कंपन्यांनी सादर केलेली प्रमाणपत्रे योग्य आहेत की नाहीत याची खातरजमा करण्याची मागणी नागरिकांकडून होत होती. असे असताना स्थैर्यता प्रमाणपत्र सादर केलेला एक जाहिरात फलक वाऱ्याच्या वेगाने पडून अपघात होण्याची शक्यता निर्माण झाल्याचे मंगळवारच्या पावसादरम्यान दिसून आले. मुंबईतील घाटकोपर भागातील जाहिरात फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेच्या जाहिरात विभागाने शहरातील 14 बेकायदा जाहिरात फलक हटवण्याची कारवाई केली आहे. याशिवाय ठरवून दिलेल्या आकारांपेक्षा मोठ्या असलेल्या 32 फलकांवरील लोखंडी पत्रे काढून टाकण्याची कारवाई करण्यात आली असून त्याचबरोबर जाहिरात कंपन्यांनी 260 जाहिराती फलकांचे स्थैर्यता प्रमाणपत्र पालिकेकडे सादर केले आहेत. असे असले तरी कंपन्यांनी सादर केलेली प्रमाणपत्र योग्य आहेत की नाहीत याची खातरजमा करण्याची मागणी नागरिकांकडून होत होती.